मी मंत्री हेच सांगेन की आम्ही सगळेच हा विषय सोडवण्यासाठी आपल्या सोबत आहोत कारण हा विषय जनतेचा आहे ह्याच्यात प्रॉब्लेम इथेच की अथॉरिटीवर का सगळे चालू झालं कारण कॉम्पिटेंट अथॉरिटी ठरवणार सक्षम प्राधिकरण ठरवणार म्हणजे जे आपण आता महाडा सांगता आणि जे महाडाच असायला पाहिजे की ही बिल्डिंग ही इमारत मोडकळीच आले की नाही पण मुंबईमध्ये आपण पाहतोय आजूबाजूला उंच उंच इमारती होतात एच्या पुन्हा आता चांगल्या इमारती व्हायला लागलेल्या आहेत पण हे सगळं होत असताना ह्या ज्या इमारती आहेत प्राप्त इमारती आहेत त्या तशाच राहतात आणि मग ह्यांचं देखील ह्या सगळ्या लोकांना वाटतं की आम्हाला पण चांगली घरं मिळत आमचा परिवार वाढलेला आहे चांगलं क्वालिटी ऑफ लाईफ मिळावी चांगले फ्लॅट मिळावेत आणि जिथे एनओसी मिळाले सगळे काही महाडाकडून प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तर स्थगिती आल्यानंतर प्रॉब्लेम पुन्हा एकदा त्या केसवर आलेला आहे पण याच्यातून एक मध्य मार्ग जो काल पण मी संध्याकाळी सुचवला तो हाच आहे की एक ट्रिगर ठेवायला पाहिजे आपण एक तीस वर्षाचा ट्रिगर असेल किंवा साठ वर्षाचा म्हणजे एकोणीसशे पासष्ट असेल किंवा एकोणीसशे पंच्याण्णवचा ट्रिगर ठेवा की ह्याच्या आधीच्या सगळ्या ज्या इमारती आहेत ह्या इमारतीनं मोडकळीस आल्या असतील किंवा नसतील तुम्ही एक ट्रिगर ठेवा की तिकडचे जागा मालक पहिले सहा महिने आणि त्यानंतर तिकडचे टेनंट तर त्यांना पुनर्विकास पाहिजे असेल तर त्यांना पुनर्विकासासाठी महाडाकडे त्यांना येता येईल आणि मग त्यांचे जे विकासक असतील ते जे काही असतील मुल मग पाचशे स्क्वेअर फूट सहाशे स्क्वेअर फूट जे काही त्यांना पाहिजे ते मिळू शकतील पण आपल्याला ह्याच्यात मग ही अट काढून टाकायला पाहिजे की जर मोडकळीस आले असतील तर एकोणीसशे आधीच्या सगळ्या बिल्डिंग जे असतील त्यांना पुनर्विकास पाहिजे असेल तर जागा मालक सहा महिने आणि टेनंट सहा महिने हे आपण करू शकाल कारण ह्याच्यावर आपण विचार कराल का आम्हाला सर्वांना बोलून आपण हे जर करू शकलात तर चांगलं होईल निश्चितपणे ही देखील सूचना स्वागतार्थ आहे ती त्याचा कालावधी बघून की किती इमारत किती कालावधी जुनी आहे जी परिस्थिती बघण्यापेक्षा तो कालावधी त्या का ठिकाणी बघण्यात येईल आणि कालावधीच्या अनुषंगानं आपण त्याचं पुनर्वसन त्या ठिकाणी करू